आपण म्हणता ते खरं आहे की कर्जत जामखेडमध्ये जात असताना मला माहिती देणं, मला ते माहिती दिल्याच्या नंतर कार्यक्रमाचं आयोजन सांगणं हे खासदारांना डॉक्टर सुजय vikhe यांना तिकीट मिळाल्यानंतर सांगणं गरजेचं होतं, परंतु त्यांनी सांगितलं नाही आणि कर्जत जामखेडचा दौरा केला, परंतु मी बाहेरगावी असल्यामुळे तिथे जाऊ शकलो नाही. परंतु तिकीट मिळाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीची जी बैठक होती त्या बैठकीला मी उपस्थित होतो. बैठकीत उपस्थित राहून उमेदवारांना शुभेच्छा दिल्या. तदनंतर दुपारी ही पक्षाची बैठक संपल्याच्या नंतर संध्याकाळी सहा ते साडेसात साधारणतः दीड तासाच्या कालावधीमध्ये राज्याचे महसूल मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील साहेब हे माझ्या घरी मला भेटण्यासाठी आले. आमच्या दोघांमध्ये चर्चा झाली आणि चर्चेच्या अंती जे काही मुद्दे मी उपस्थित केले त्या अनुषंगाने मला वाटतं कालच राज्याचे नेते उपमुख्यमंत्री devendra फडणवीस साहेब यांची त्या पार्श्वभूमीवरती त्यांनी भेट घेतली आणि मला वाटतं की जे काही विषय आहेत, जे काही मी चर्चा केली आहे त्या अनुषंगाने कालच त्यांनी सागर बंगल्यावरती माननीय उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली असं माझा अशी माझी माहिती आहे. अधिकृतरित्या मला त्या संदर्भामध्ये काहीच समजलं नाही, परंतु चर्चा ही तिथेच होईल, कारण चर्चा ही त्या लेवलची आहे आणि तिथंच होणं अपेक्षित आहे. अद्यापर्यंत कुठलीही मला त्या संदर्भातली माहिती नाही, परंतु ऐकीव माहिती की त्या संदर्भामध्ये मी आज दोन तीन वर्तमानपत्राला देखील पाहिलं की दक्षिणेतला जी काही अडचण आहे ती दूर करण्यासाठी माननीय उपमुख्यमंत्र्यांकडे महसूल मंत्री पोहोचलेले आहेत आणि त्या संदर्भात चर्चा झाली आणि म्हणून लवकरच त्या संदर्भामध्ये मला निरोप मिळेल. प्रश्न असा आहे की मी प्रमुख दावेदार म्हणून नगर दक्षिणची उमेदवारी मागितली. मी तेव्हाही सांगितलं की मी या अगोदरही दोन वेळेस इच्छुक होतो, याही वेळेस इच्छुक होतो, परंतु राज्याने, केंद्राने, राज्याच्या नेतृत्वाने, पक्षाने, केंद्राच्या नेतृत्वाने सेंट्रल इलेक्शन बोर्डमध्ये जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाचा मी स्वीकार केला, त्याचं स्वागत केलं आणि उमेदवाराला शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. आणि म्हणूनसाठी काही मुद्दे जे चर्चेला आलेले गेले अनेक गेल्या चार पाच वर्षामध्ये, त्या मुद्द्याचं निरसन होणं या निमित्तानं आवश्यक आहे असं माझा प्रश्न आहे आणि त्यामुळे त्या मुद्द्याच्या अनुषंगाने चर्चा होणं गरजेचं आहे. ते चर्चा ही प्रलंबित आहे. मला वाटतं चर्चा झाल्याच्या नंतर ते मुद्दे मी आपल्याला प्रसिद्धी माध्यमापुढे सांगेल.
जोपर्यंत फडणवीस साहेबांसोबत त्यांच्या परंतु तुमची नाराजी कायम आहे.
मला वाटतं की चर्चा आता ते प्रस्तावित आहे, चर्चा प्रलंबित आहे, चर्चा होता क्षणी त्याच्यावरती भाष्य केलेलं योग्य राहील.
पण पण अजून चर्चा.
पक्षाच्या चौकटीत माध्यमांसमोर किती बोलावं याचं पूर्ण ज्ञान असल्या कारणानं मी आपल्याला तेच सांगतो आहे की चर्चा प्रस्तावित आहे, चर्चा प्रलंबित आहे. जशी चर्चा घडून येईल तशी आपली माध्यमांसमोर मी चर्चा करेल.
असा एक विषय आहे की म्हणजे एक विषय असा आहे.
आणि आपण जिल्ह्यातले सगळे पत्रकार असल्यामुळं मला वाटतं नव्वद पंच्याण्णव टक्के आपल्याला विषय माहिती आहे.